माझ्या वडिलांसाठी केलेल्या मदतीची जाहिर वाच्यता करून राजू शेट्टींनी सामाजिक संकेत पायदळी तुडवले. त्यांनी केलेली 2.5 लाख रुपयांची मदत सदाभाऊंनी परत केलेली पैशाची पावती SBNच्या हाती. आंदोलनात आपल्या सहकार्याला केलेल्या मदतीचा उल्लेख नेत्याने करायचा नसतो, नाहीतर नेता आणि सामान्य कार्यकर्ता यांच्यात फरक राहील. डोक्यात हवा गेली की नेता बरळू लागतो, त्याचे नेतेपण विसरून मनाचा कोतेपणा दिसू लागतो. माझ्या वडिलांसाठी केलेल्या मदतीची जाहिर वाच्यता करून राजू शेट्टी यांनी सामाजिक संकेत पायदळी तुडवले असून आणि संघटनेचा नेता कसा नसावा याचे उदाहरण घालून दिले आहे. माझ्या वडिलांनी मला कर्जदाराच्या कर्जातून मुक्त होण्याची शिकवण दिली आहे. जो व्यक्ती केलेली मदतीची जाहिर वाच्यता करतो त्याची मदत कधी घेऊ नको आणि घेतली तर ताबडतोब ती परत कर, अशा व्यक्तीपासून दूर राहा, अशी शिकवणही मला वडिलांनी दिली आहे. या शिकवणीला अनुसरून मी राजू शेट्टी यांनी दिलेले 2.5 लाख रुपये परत करण्याचा निर्णय घेतला आहे. ही रक्कम मी त्यांच्या बँक खात्यात RTGSने जमा करीत आहे. मी आज आपल्या ऋणातून माझ्या बापाला मुक्त केलं आहे.